याच्यानंतर आपण उत्तरकाशीला जेव्हा जातो तेव्हा हॉटेल जान्हवी किंवा देवभूमी येथे आपण मुक्काम करतो. त्याच्यानंतर केदारनाथला जाताना गुप्तकाशी येथे आपण हॉटेल राजश्री पॅलेस किंवा तत्सम हॉटेल याच्यामध्ये मुक्काम करतो. त्याच्यानंतर तिथून बद्रीनाथला जाताना आपण हॉटेल हरेला इन किंवा सतोपंत किंवा हॉटेल आशीर्वाद पीस पॅलेस हे या सर्व हॉटेलांपैकी एक हॉटेलमध्ये आपण मुक्काम करतो. हे सर्व लक्झरी हॉटेल्स आहे. त्याच्यानंतर आपण जर एखाद्याने बजेट हॉटेल निवडला यात्रेमध्ये, ते सुविधा आपण पुरवतो. बजेट हॉटेलमध्ये चार बेडचे हॉटेल रूम्स असतात. एका रूममध्ये चार लोकांना किंवा मॅक्झिमम सहा लोकांना झोपण्याची व्यवस्था असते. ब्रिजमोहन टूर्सतर्फे यात्रेकरूंना या यात्रेविषयी काही माहिती पाहिजे, या सोयीसुविधांविषयी काही इन्क्वायरी करायची असेल किंवा बुकिंग करायची असेल तर आपण आमच्या कार्यालयात भेट द्या. आमचं कार्यालय नाशिक येथे आहे. BRIJMOHAN TOURS, बागमार लेन, रामायण बंगल्यासमोर, तिलकवाडी, नाशिक. आमचा फोन नंबर, व्हॉट्सॲप नंबर आहे eight six two double zero double zero triple three. धन्यवाद.